चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. pikvima 2023चे पैसे बँक खात्यात जमा. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत त्याची यादी आपण पाहणार आहोत. 75% अग्रिमसाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे देखील आपण पाहणार आहोत. तर चला, वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. राज्यातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. खरीप हंगामात पावसाच्या अभावामुळे झालेल्या नुकसानीच्या 25% रकमेचा लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांना 75% अग्रिम मंजूर करून ती शेतकऱ्यांच्या खात्यात आज वर्ग करण्यात आली आहे. खरीप हंगामात पावसाअभावी विविध नैसर्गिक आपत्तींनी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं होतं. मात्र पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई भरून निघणार आहे. आज राज्यातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 26,900 रुपये वितरित केले गेले आहेत. यात नाशिक जिल्ह्यातील 5,88,000 शेतकऱ्यांना 853 कोटी रुपये वितरित झाले आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यातील 1,70,000 शेतकऱ्यांना 174 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 1,80,000 शेतकऱ्यांना 127 कोटी रुपये आज वितरित करण्यात आलेले आहेत. तर परभणी जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना 200 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना 118 कोटी 10 लाख रुपये वितरित करण्यात आले असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना 370 कोटी रुपये आज वितरित करण्यात आले असून उर्वरित जिल्ह्यांची यादी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तोपर्यंत तुमची घेतो रजा. जय महाराष्ट्र.